नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती राळेगाव, आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली आठशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे तेरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली आठशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड जात आहे नंबर एक, आवक आलेली नऊशे एक एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड सावनेर, आवक आलेली चार हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार तीनशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली चार हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.